नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्ते. माझं नाव दत्ताजी पांडुरंग खामकर, राहणार सरूड, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
बरं, तर आता आपण मिल्क चार्जर किती दिवसापासून वापर सुरू केला?
13 दिवाळीनंतर, म्हणजे हां, दिवाळीच्या ऑक्टोबर 13, आत्ता 1-1.5 महिना झाला.
दिवाळीनंतर. म्हणजे किती महिने झाले? 1.5 महिना झाला वापर सुरू केलाय.
दीड वापर सुरू केला.
बरं, तर आता ह्याला किती प्रमाण वापरत आहे?
आता ह्याला 100 ग्रॅम सकाळी 50 आणि संध्याकाळी 50 ग्रॅम.
देत आहे. बरं, मग आता तुम्हाला आता 1.5 महिना झाला वापरत आहे, बरोबर?
होय, देत आहे. बरोबर.
तर काय काय तुम्हाला बदल जाणवला मिल्क चार्जर?
सुरुवातीला मी दिल्यानंतर मला 4 दिवसानंतर, 4 दिवसात शेणामध्ये फरक दिसला.
बर
शेण पातळ जे होतं ते शेण एकदम असं घट्ट दिसलं आणि तेलकट स्वरूपाचा जो थर येतो शेणावरती तो त्याच्यावरती दिसायला लागला.
बर
म्हणजे तिच्या पोटामधलं जे प्रकृतीचा भाग आहे तो एकदम क्लीन झालेला दिसायला.
बर. क्लीन क्लीन दिसायला लागला.
हा, क्लीन. आणि त्याच्यानंतर मग परत 12-13 दिवसानंतर त्याच्या त्वचेवरती फरक दिसायला लागला मला.
बर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की वैरण जी खात होती, म्हणजे कमी खात होती, ती पूर्णपणे खायला लागली, पूर्णपणे असं.
बर. खात होते, खायला लागले. बर. आणि ह्याच्या आधी परिस्थिती काय होती ज्यावेळी मिल्क चार्जर नव्हतं त्यावेळची?
मिल्क चार्जर नव्हतं त्याच्या अगोदर मी प्रत्येकजण सांगेल त्या हिशोबानं मिल्क म्हणजे हे आपलं झायप्रोमिन प्लस वगैरे असले मी आहेत ज्याच्या किमती जास्त होत्या ते मी सकट ह्याला घातलं होतं मिनरल मिक्सचरमध्ये.
मिल्क आहे. बर बर
परंतु त्याचा जेवढा मला रिझल्ट नाही मिळाला, त्याचा मला मिल्क चार्जर वापरल्यामुळे रिझल्ट मिळाला.
बर.
मला एक हे चारल्यापासून एक आत्मविश्वास वाढला की नाही बाबा, आपण ह्या मिल्क चार्जरमुळे दूध व्यवसाय चांगला फायद्यात करू शकतो.
फायद्यात करू शकता. बरोबर.
हा एक मला मनापासून मात्र त्याच्यामध्ये दिसून आला.
दिसून आला.
हा, आणि त्याचबरोबर ह्याची जी बॉडी म्हणजे शरीर जे जनावरांचं जे आहे ते एकदम सदृढ असं, म्हणजे ह्याच्याकडे असं दुपारचं जर आलं आणि बघितलं ना तर आयला आपण ह्यांना सरकी घालतोय, आट्टा घालतोय, तरी पण एवढं ह्याच्यातनं मिळत नाही.
बरोबर. बर. हम्म. बर बर
आता त्याच्यानंतर मी फक्त मिल्क चार्जर सरकी फक्त थोडीशी असते माझ्या आता.
बर बर
त्याच्यानंतर गोळी माझी लिटरच्या प्रमाणामध्ये असते. एवढ्या दोन गोष्टी घालून पण ह्याचं शरीर जर बघितलं तर एकदम स्थूल आणि मन भरून, म्हणजे जनावरांवर बघितल्यानंतर समाधान जे असते ते समाधान मिळतंय, समाधान मिळतंय.
बर. मन भरून समाधान भेटते. बरोबर आहे. आता मला सांगा, आताशी तुम्ही सुरुवात आहे 1.5 महिन्याचा सुद्धा वापरलाय, बरोबर?
हो हो.
आता मला सांगा की तुम्ही ह्याच्या आधी ज्यावेळेस मी त्याचा वापरत नव्हता त्यावेळेस शेण कसं पडत होतं? म्हणजे
शेण पातळ आणि थोडासा त्याचा वास यायचा म्हणजे, आणि पचलेलं नसलं तर जे खाल्लेलं आहे ते तसंच बाहेर दिसायचं शेणामध्ये, बारीक बारीक हे जे म्हणजे बारीक कुट्टी केल्यानंतर जे तसंच दिसतं का नाही तसंच दिसत होतं.
वास याचा बाहेर दिसतं. मग चरबडीत म्हणजे अर्ध कच्चं बाहेर पडत होतं.
चरबडीत चरबडीत अर्ध कच्चं बाहेर पडत होतं.
बरोबर. आता हे जे जनावर आहे हे किती वेळ येताच आहे?
पहिला रो याच्यात.
पहिला रोज आहे, बरोबर.
हा, पहिला.
आता हे दूध किती देते सुरुवातीला?
आता सुरुवातीला ह्याचं दूध 15-16 लिटर दूध होतं.
बर
आता त्याच्यानंतर एक महिन्यानंतर ह्याला गोचिड ताप झाला होता, गोचिड जास्त याच्यावर दुर्लक्ष माझं थोडंसं व्हायचं, त्याच्यामध्ये गोचिड नव्हतं चालू त्याच्यावरती.
बर. त्यावेळेस मिल्क चार्जर चालू होतं का? बर बर
त्यावेळी तिला मी तिचं रक्त चेक करून वगैरे, म्हणजे गाई पूर्णपणे लॅब झाली ती, म्हणजे तापानंतर त्याच्यानंतर ती सुदृढ झाली, परंतु ती काय पूर्णपणे अशी व्यवस्थित झालं नाही.
बर. हां. झालं ना.
त्याच्यानंतर मी मिल्क चार्जर चालू केलं.
बरं, मिल्क चार्जर कसं काय तुम्हाला म्हणजे कुठून मिळेल कसं?
हां, तर ही मिल्क चार्जर सगळ्यात महत्त्वाचं माझे सासरे जे आहेत संभापूरमध्ये, त्यांच्याकडून मला ह्याची माहिती मिळाली.
बर.
मी ह्याचं असल्यामुळं, Vedic असल्यामुळं, म्हणजे आयुर्वेदिक असल्यामुळं मी त्याच्यात अगोदरच शोधत होतो की मला कुठं मिळतंय का, किंवा बाबा आपण ते गायांसाठी काय करू.
बर. बर.
मग ह्याच्यामध्ये किरण पाटील वडगावचे, त्यांच्याकडे मी गेलो, त्यांच्याकडे माहिती घेतली मी टोटल कशा पद्धतीने काय आहे.
बर. बर.
मग त्यांच्याकडे माहिती घेतल्यानंतर लगेच मी दुसऱ्या आठवड्यात तिकडे गेल्यानंतर लगेच त्यांच्याकडे घेतलं ते, कारण का ह्याच्यामध्ये रिझल्ट आहे.
लगेच आणलं. बर.
आणि त्याच्याचबरोबर यूट्यूबवरती मी व्हिडिओ बघायला लागलो.
व्हिडिओ बघायला लागला. बर.
हां, Soil charger technology जे व्हिडिओ जे आहेत ते सगळे बघायला लागलो.
बर.
त्याच्यामधून प्रत्येक शेतकऱ्याचे अनुभव यायला लागले, त्याच्या तोंडावरती असणारं हास्य किंवा समाधान, याला आपण वापरलं तर काय होऊ शकतं किंवा काय फरक पडेल.
बर. बर.
तर मी आता वापरतोय. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की माझे जे परत आजारी पडले,
बर. म्हणजे मिल्क चार्जर चालू असताना परत आजारी पडली.
परत आजारी पडली.
बर.
आजारी पडल्यानंतर ह्याचा ताप जो होता तो 106 105 ताप होता.
बर. बर.
एवढा ताप असताना गाय माझी ना वैरण खायची थांबली किंवा लागवड खायची थांबली, ह्या सगळ्या गोष्टी करत होत्या.
बर.
मी डॉक्टरला आणून दाखवलं, ताप होता आदल्या दिवशी.
बर.
त्याच्यानंतर एक दिवस गेला, म्हणजे रात्री मी 10 वाजता बघितलं, तर त्याच्यानंतर माझ्या डॉक्टराला दुसऱ्या दिवशी 5 वाजता, त्यावेळी ती चेक केली तर तिला 106 टेम्परेचर होतं.
बर. बर. बर.
106 टेम्परेचर होतं तर डॉक्टर म्हणलं हिला ताप जास्त आहे, वैरण खात्या का? तर म्हणलं खात्या.
बर.
मिनरल मिक्सचर <clears throat> म्हणजे त्याला हा विषय काही मी बोललोच नव्हतो, काय घालतं किंवा सांगितलं नव्हतं.
बोल, सांगितलंच नव्हतं तुम्ही.
त्याला फक्त सांगितलं होतं की वैरण खात्या का तर खात्या, लागवड खात्या का तर खात्या.
बर.
म्हटलं लागवड टाकून आता तशा साईडला मी पाट्या काढल्या होत्या.
बर.
त्याच्यानंतर त्यांना औषधोपचार केला. मला एवढंच म्हणायचं की ह्याच्या अगोदर मला आलेला ह्याचाच अनुभव, 103 104 ताप असताना गाय माझी पूर्णपणे लॅब झाली होती.
बर.
आणि मी त्यावेळी एवढा ह्याच्यात गेलतो की मानसिक की बाबा गाय जर गेली तर काय करायचं, हिला आता
लॅब झाली. म्हणजे गाई म्हणजे जाईल अशा परिस्थिती झाली.
जाईल त्यावेळेस झाली ती.
बर.
परंतु ज्यावेळी मी हे वापरलं मिल्क चार्जर, त्यावेळी ह्याचा रिझल्ट मला ज्यावेळी आला, 106 105 ताप असताना सगळं माझी गाय दुधाला फक्त 2 लिटर कमी आली, 2 लिटर कमी आली.
बर. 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 दुधाला फक्त 2 लिटर कमी आली. बर.
6-7 लिटर दूध देत होती त्यावेळी, 2 लिटर कमी आली, 4 लिटर दूध भरत होतं. त्याच्यानंतर गाय एक दिवस डॉक्टर उपचार झाल्यानंतर आज तागायत, म्हणजे 1 महिना झाला आता, डॉक्टरला मी कशालाही बोलवलेलं नाही, कशालाच नाही.
बर. कशालाच बोलवलं
मला एवढा आत्मविश्वास प्रचंड आलाय की मिल्क चार्जर घातल्यानंतर की बाबा डॉक्टरची मला गरज नाही.
गरज नाही. मला सांगा सर, म्हणजे तुमची गाई ज्यावेळेस ताप होता त्याच्यानंतर दूध कमी आलं 2 लिटर आणि लगेच परत हाय या ह्याच्यावर किती दिवसात आली?
हा, हे सगळ्यात महत्वाचं की एखादं जनावर दुधाला कमी आल्यानंतर ते यायला बराच वेळ जातो, बराच वेळ जातो.
बर. बराच वेळ जातो.
परंतु माझ्या गोठ्यामध्ये मला आलेला अनुभव असा आहे की लगेच 4 दिवसानंतर ती गाय आहे त्या लेवलला आली.
मला एक सर अनुभव सांगा, आता हे पहिल्यावर जनावर आहे बरोबर, वेल्यानंतर किती दिवसानंतर दूध कमी येतं?
साधारणपणे 2 महिने झाल्यानंतर कमी कमी येत सुरुवात कमी येत, कारण का ते रोटेशन त्या ह्याच्यानुसार आहे.
कमी कमी येते. आज ह्या
परंतु माझा अनुभव सांगतो की आता हिला तिसरा महिना चालू आहे, परंतु दुधाची लेवल माझी आहे तीच आहे.
आहे तीच आहे.
फक्त आजारी असल्यामुळे 1 लिटर माझी कमी आले, काय कमी आली होती ती आता भरून निघाली आता ह्या 1-2 दिवसात.
बर बर भरून निघाल. बर.
त्याच्यामुळे माझी लेवल आहे ती व्यवस्थित झाली.
किती दूध देते?
त्यामुळं हिचं आता माझ्याकडे 6 लिटर दूध आहे.
म्हणजे सकाळ 6, संध्याकाळ 6 म्हणजे.
6, सकाळ 6 संध्या 7-7 लिटर होती, ती कमी आली होती.
बर बर
आता आहे त्या लेवलला, म्हणजे 6.5 लिटरला आत्ता चालू आहे टायमाला
बरोबर. म्हणजे तुमचं 13-14 लिटर रोजचं दूध चालू आहे आणि 3 महिने झाले दूध कमी नाहीच आहे.
रोजचं दूध. आणि देणार ती मला तेवढं नाहीच, कमी नाही.
बरं, मिल्क चार्जर नसतं तर काय परिस्थिती झाली?
मिल्क चार्जर जर नसतं तर मी परत पुन्हा एकदा खोल्यात गेलो असतो.
बरोबर आहे.
म्हणजे का माहीत आहे का, याच्या अगोदर माझ्याकडे गाया होत्या, ती पण ह्याच्यापेक्षा पहिल्यावर होती आणि तिला पण गोचिड ताप झाला होता आणि ती चांगली गाय होती, ह्याच्यापेक्षा चांगली गाय होती.
बर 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 बर
ती वारल्यानंतर मी थोडंसं डिस्टर्ब झालो.
बर.
म्हणून मी हे तातडीचा निर्णय घेणं त्याच्या पाठीमागचं कारण हे होतं की हे दुसऱ्या जर गोट्याला अनुभव येत असेल तर मग माझ्या काय येत नाही.
बरोबर आहे. आणि
हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि माझा एकच उद्देश असतो, माझं जर चांगलं होत असेल तर दुसऱ्यांचं का होईल, म्हणून मी धडपडत असतो.
बरोबर, धडपडत असतो.
<laughs> हा, बाकीच्यांना देतो मी असं.
त्यानंतर तुम्ही अजून बाकीच्यांना पण. बरं, किती जणांना दिले तुम्ही?
आतापर्यंत तिघा चौघांना तर दिले.
दिलंय. त्याच्यामुळे आम्ही ते वापरायला लागलेलो आहे,
बरं, तुम्हाला पण दिलं.
हा,
दिलेला आहे.
तुमचा काय अनुभव आहे सर?
मला ते तोच अनुभव, म्हणजे आता सध्या तरी मी जास्त दिवस वापरला नाही, एक आठवडा झाला वापरतोय.
बरं, किती दिवस झाले वापरले? बरं
माझ्या जनावरांचं पहिलं रखरखपणा जे होता ते एक जे आता जरा नॉर्मल नासाची कमी आल्या.
बरं. नाचत होती काय म्हैस?
हां, दुसरी गोष्ट म्हणजे शेणामध्ये एक फरक पडलेला आहे.
बरं, किती दिवस झाले वापरताय?
मी आता एक 7-8 दिवस झाले असेल,
आठ आठ 10 दिवस.
8 दिवस झाले वापरताय.
6-7 दिवस झाले वापर.
पण म्हैस आधी कशी हे करत होती?
नाही, नाचत होते फिरत किती जरी घातलं तरी कमीच तिला.
बर बर.
होय होय.
आता?
आणि अंगावर बी आता जरा शांत झाल्या, टाकी बी त्यातली शिल्लक राहते वैरण थोड्या.
बर बर. आणि तब्येतीला?
तब्येतीला अजून काय अजून चालले आता, बघू आता
बर बर.
ती ती गाय आहे की नाही, ती
8 दिवसात लगेच.
हम्म.
गाय आणली होती मी पलीकडची गाय.
पलीकडची. बर
ती आल्यानंतर आणली, तिला एवढ्या गोचिड होत्या की ती मला लोक म्हणत होती तुम्ही कशाला ही गाय आणली, एवढ्या गोचिड होत्या तिला.
बर बर
परंतु आपण ठरवलं की काय नाही, आपण ते काढून व्यवस्थित करू शकतो. तिला 1 महिना आणले, त्याच्यानंतर तिला पण चालू केलं मी.
बर.
आज तिच्या अंगावर एकही गोचिड नाही.
एकही गुचिड नाही. बरोबर, पलीकडच्यात की एकही गुचिड नाही, गुचिड भरपूर होत्या.
पलीकडल्या ह्याच्या एकही गोचिड नाही, परत बंद झालं.
बरं, गोट्यात कुठलीच समस्या नाही?
आता काय नाही समस्या, आता मी बिनधास्त आहे.
काय?
कारण का आता ह्या दोन नंतर आता एक मला एवढा आत्मविश्वास आला की मी 20 लिटरची गाय जरी घेतली तर माझ्या गोट्यामध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
काय
येणार नाही.
बिना डॉक्टर, बिना डॉक्टर.
येणार नाही, हा, बिना डॉक्टरचा आणि त्या गाईला काही प्रॉब्लेम होणार नाही ही खात्री का तर मिल्क चार्जर एवढं मात्र सत्य आहे.
मिल्क चार्जर. बरोबर बरोबर.
एक मिनिट.
आणि जनावर एकदम शांत आले.
हा, जनावर शांत आहे.
जरी दुपार झालं तर असं उठणार पण नाही, निवांत बसणार. टायमिंग झालं की त्या टायमिंगला उठणार. ह्याच्या अगोदर आलं गोट्यात म्हटलं की चालूच उठाय चालू, हा नाचायचं चालू.
चालूच होतं.
आत्ता तुम्हाला दिसेल की गोट्यामध्ये स्वच्छता आहे की नाही, एवढी माझी स्वच्छता नाही किंवा हे नाही. सकाळी मी एकदा गेलोय, त्याच्यानंतर आता जर गोठ्यात बघितलं ना, एवढी स्वच्छता आहे.
बर बर. स्वच्छता आहे आणि जनावर एवढी, आता आपण एवढं उभं आहे तरी शांत उभं आहे.
<laughs> शांत शांत उभा आहे. नाहीतर ह्या शेणाच्या चितड्या झाल्या असत्या उशीर <laughs>
बरोबर. आता हे जर सर बघितलं, एक मिनिट बघा, शेण बघा पवटीसारखं पडलं.
पोटीसारखीच.
बरोबर ना?
हा, आणि हे जे आहे की नाही, हे वरचं म्हणजे घट्टपणा जो म्हणतो असा कशातच येत नाही, कशातच.
आता ही हम्म हम्म बरोबर. कशात येत नाही.
आणि सगळ्यात दुसरं महत्वाचं पण सांगायचं, जे दूध आहे ना, ह्याच्या अगोदर पण आम्ही खात होतो, ह्याची जी साईज येता येते ना, अशी जाड साईज येते आणि त्याचं तूप पण जास्त निघतं आणि पांढरं सफेद दूध आहे.
बर बर. जाड साहित्य आहे. तूप पण जास्त निघते. बर.
आणि ह्याची टेस्ट जी दुधाची असते, हा पिवसर दूध येतं
इतर गायांचं पिवळं दूध असतं.
पिवळं दूध.
आणि त्याचा वास येतो. ह्याचं अजिबात ह्या दुधाचा वासही येत नाही. आणि दुधाची जी क्वालिटी आहे, तुम्ही दूध जरी म्हणजे एक वाटीवर घेतलं नाही तर तुम्हाला ते परत खाऊ वाटणार, असं त्या दुधाची क्वालिटी त्या.
बर बर. खाऊ वाटणार. म्हणजे तुम्हाला दुधात पण फरक पडला, शेणात पण पडला, महत्वाचा आरोग्य, मग तुमचं सगळं समाधान आहे.
हा, समाधानी जनावर पण समाधानी. आता बघा ना, उभा राहिले कसं शांत <laughs> किती म्हणजे हे ना.
शांत. बरोबर.
आता ह्या गाया तुम्हाला वाटतील ह्या 2 दिवसात धुतोय मी, ही गाय मी जवळजवळ 15 ते 3 आठवडे धुतले नाही, धुतलेल्याच नाही आम्ही.
बर. धुतलेलीच नाही.
सगळ्यात महत्वाचं हे आहे, तरी सगळं
सरी पण चकाकी
एक नंबर. म्हणजे ह्याचा रिझल्ट सगळ्यात महत्वाचं मिल्क चार्ज.
मिरच्या. आणि आज सगळ्यात म्हणजे सर्वात मोठं समस्या गोठवाल्यांना कुठली येते तर आजार.
असा सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या ज्या गाय असतात त्याच्यासाठी समस्या येत नाही की सड जाणं, मस्टर्ड होणं.
आणि त्याच्यापासून बर बर.
मी तर खात्रीपूर्वक सांगतो की मस्टर्डच होणार नाही, हे घातलं
होणार नाही, होणारच नाही.
होणारच नाही.
बर
कारण का त्या गाईला तुम्हाला पटणार नाही, पुढं तर बघा ते बांधलेलं आहे, ती दोरी आहे की त्या नाकाला आम्ही बांधत होतो का तर ती तेवढी नाचत होती म्हणून, म्हणजे थानाला हात लावला की नाही लात मारायची सारखी ही दोरी
बर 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 बर. ती म्हणजे दुरी ठेवली त्यासाठी
लॉकच
ठेवली
ती दुरी ठेवली
ठेवला
नाकाच या नाकाला बांधायला, हा नाचू नये.
नाकाला बांधाय नाचू नाही म्हणून.
ही चरी आहे की नाही, हिला अजून फसका तसाच आहे बघा.
बर बर.
म्हणजे पाठीमागं पाय बांध, हा ती की पाय बांध.
म्हणजे पाय बांधायला लागायचं. बर.
आता जवळजवळ एक 15-20 दिवस झालं की नाही मशीन माझ्याकडे आहे मशीन.
हां हां.
आता जरी मी ते पाणवायला गेलो तर पाणी जरी मारलं तर अजिबात हलत नाही, अजिबात नाही, जाग्यावर भेटले ती.
अजिबात हालत नाही. म्हणजे सगळी समस्या तुमची दूरच झाली. मग तिला एक सेन्स आला.
हा सर, मी घेताना तिला की नाही लाकरी आहे, कमी दरात गावली आणि दूध दिलं जायचं.
हम्म. कितीला घेतली तुम्ही?
तिची किंमत किती होईल सांगा बघ आता मला.
तुम्ही घेतली कितीला?
ती मी घेतली 35,000 रुपये.
बर. आणि आता काय किंमत होईल?
मग ती हा आता किंमत 35,000 काय घेऊन बसलायचा.
किती होईल अंदाजे?
आता नाही म्हटलं तर ती 50च्या आसपास जाऊ शकते हा या स्टेजला.
50च्या आसपास.
म्हणजे त्याच्यामध्ये फरक काय दिसतो, त्याच्या चेहऱ्यावरती बघा, ते चेहऱ्यावरती तेज जे आहे ना, ते तेज नव्हतं, म्हणजे निस्तेज असा चेहरा तिचा होता.
बरोबर. तेज आहे. नव्हतं. बर
आता फुल तेज आहे तिच्या चेहऱ्यावरती.
बर
पाठीमागे जर बघायला गेलं तर तिची केसाची लव किंवा त्वचा जर बघितली तर एकदम स्मूथ आणि मुलायम अशी दिसते, असं आहे तिचं.
बर. मुलायम दिसते. बरोबर. म्हणजे तुमचं आता किती दिवस झालं ते आणून?
तिला 1.5 महिना झाला, 1.5 1.75 महिने.
1.5 महिन्यात तुमचे किती पैसे वाढले?
पैशाचा हिशोब सोडा, माझं जनावर भेटल्यानंतर जे समाधान मिळतं ते पैशात नाही मोजता येत, असं असा विषय आहे.
हां, पैशात नाही बसताय. बरोबर आहे. म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर तुम्ही एवढं समाधान वाटतं की गोठ्यात कुठलीही अडचण नाही, ज्या होत्या त्या सगळ्या.
मी समस्या सगळ्या निघाल्या. आता मी ह्याला सगळं विचारा, म्हणजे आता ह्याला मी म्हणत असताना असं म्हणतो की मला 15-16 लिटरच्या पुढची गाय असेल तर बघ,
तर बघायला सांगितले आहे.
बर बर बर.
होय, त्याच्या खालची नको, कारण का मला आत्मविश्वास आहे की मला कोण आहे साक्षी तर मिल्क चार्जर. मी भेट नाही का भेट नाही तर ह्याचं कारण हे आहे, हा विषय आहे.
मिरच्या.
जास्त दूध घ्यायचं म्हटलं की मस्टडी आला, डॉक्टर रोज आला.
मस्टडीज प्रॉब्लेम आले, तो प्रॉब्लेम आले,
सगळं आलं.
आता डॉक्टर बिन लांब आहे, मस्टडी बिन लांब आहे, त्यामुळे सगळं
सगळं आहे मस्टडीला पण सगळंच एकच मात करू शकतो.
सगळ्याच्या एकच मात करू शकतो.
त्यामुळे मी एकच सांगेल की सर्वांनी मिल्क चार्जर चालू करावं आणि आपलं आरोग्य, त्याचबरोबर जनावरांचं पण आरोग्य चांगल्या पद्धतीने सुधारते.
काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना?
मी वापरले आणि दुसऱ्यांनी पण वापरलं, हा वापरून बघितलं पाहिजे.
दुसऱ्या वापर म्हणजे थोडं वापरून बघितलं पाहिजे. आणि आता समजा जनावर म्हणलं किंवा गोटा म्हणलं तर सर्वात मोठी समस्या आजार आहे.
आजारी आला.
आणि हे जर असेल तर
नाही काहीच नाही.
काय
अनेक रामसरांचं मी बघितलं की जे ह्याचं पडणारं शेण आहे, ज्यावेळी आपल्या शेतात जातं त्याच्यापासून मिळणारे फायदे आहेत ते फार वेगळे आहेत.
शेतात जातं फार वेगळे आहेत. बरोबर.
म्हणजे मातीचा गुणधर्म असेल किंवा त्याच्यामध्ये सुपीकता असेल ही वाढत जाते.
बर
का तर ह्याच्या जनावरांच्या पोटातून येणारं जे चांगलंच आहे ते जमिनीला पण मिळाल्यानंतर जमीन पण उपजाऊ चांगलीच होणार आहे.
बर बर. चांगलेच होणार आहे. बरोबर.
ऑलरेडी झाड पालेलं असल्यामुळं महत्वाचं
हा एक सगळ्यात महत्त्वाचा. हा जडीबुटी,
जडीबुटी असल्यामुळे सर्वात महत्त्वाचं हे शेणासाठीच काढलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं
जडीबुटी असल्यामुळे
हा सगळ्यात महत्त्वाचं
म्हणजे आज जर सगळी पहिली काय आहे, शेती शेणावरच होती.
शेणावर नाही
बरोबर. आज ते राहिलंय का? मग त्यामुळे रोगराई जास्त वाढली.
जास्त
जास्त वाढ
आपण वापरतोय केमिकल. आता जो चारा आहे तो सुद्धा कसा आहे,
चारा काय एक एक बे एक बे, म्हणजे आता आमच्याकडे आता चालू आहे नुसतं वाढच,
वाढ
वाढ तरी वाढ असून सुद्धा तुम्हाला एवढा रिझल्ट आहे.
आता 2-3 महिने नुसतं वाढच आम्ही घालणार, एवढं रिझल्ट आहे.
जर तुम्ही
आम्ही तुम्हाला सांगतो बिना, म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, टेक्निकल जर बघायला गेलं तर तिला वाळका पाहिजे, वल्ला पाहिजे, असं काही नाही.
बिना दुधाची वैरण,
आता आमचं दुधाची वरण काही नाही, हे आमचं 2-3 महिने हे चालूच
दुधाची वैरण काहीच नाही आता.
वाढच बर
वाढच, ह्याला तुम्हाला मध्ये वाळकं मिळणार नाही, काय मिळणार नाही.
काय मिळणार
हा म्हणजे तिच्या पोटात जायला कंटेंट जे पाहिजे की ते त्यातनं मिळत नाही, परंतु खात्रीपूर्वक सांगतो की ह्याच्यामुळं त्याच्या शरीराची झीज भरून निघू शकते आणि उत्पादनामध्ये पण चांगली वाढ होते.
मिळत बर निघू शकते. उत्पादनामध्ये पण वाढ होते, दुधाचं पण तुम्हाला बेनिफिट झाला, ती जनावरं सुद्धा.
हा
आणि महत्वाचं म्हणजे जे ताप आला का मग त्यातनं बाहेर निघालं.
अहो 101% म्हणजे आयुष्यमान वाढले याचं.
आणि आयुष्यमान वाढलं. महत्वाचं म्हणजे जनावराचं आयुष्यमान वाढलं.
हो, आयुष्यमान वाढलं. बरोबर. मिलच्या जर नसतं तर परिस्थिती
परिस्थिती ती वेगळी होती असं.
<laughs> बरोबर. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पण बघताय, काय व्हिडिओतनं काय अनुभव मिळतो?
हो, व्हिडिओ पण व्हिडिओतून अनुभव असे येतात की बाबा ते दुसरे वापरतात मग आपण का वापरू नये.
बर
आणि प्रत्येक जण व्हिडिओमध्ये बघत असताना असं दिसतं की मी बारकाईने बघत असतो की त्याच्या चेहऱ्यावरचं जे रहस्य असतं
एकदा वापरून बघावं.
बर
किंवा तो सांगताना खोटं नाही बोलत, म्हणजे व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष तो बोलत असतो, तो लपवू शकत नाही, त्याचा चेहरा सगळं काही सांगून जातो की बाबा खोटं बोलायचं असतं तर मनावरती दडपण किंवा चेहऱ्यावरती हावभाव जो येतो तो वेगळ्या प्रकारे येतो.
बर बर बर
मी असं नाही, मी वापरले त्यामुळे मला माहित आहे ना.
बर.
मी आत्ता कोणी विचारलं किंवा कोणी सांगितलं तर अगोदर येऊन माझ्या गोट्यात बघ, एवढा आत्मविश्वास आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असा विषय.
म्हणजे हे आत्मविश्वास व्हिडिओ बघून तुम्हाला येतोय.
व्हिडिओ बघून, व्हिडिओ बघून
मी स्वतः वापरल्यानंतर
बर
दुसऱ्यांना मी सांगेन.
आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही वापरून बघा, मला रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला येते का बघा.
बर. बघा, तुम्ही किती जणांना दिला आतापर्यंत?
आता 3-4 जणांना मी दिले, माझ्याकडे दुसरे 4-5 जण आहेत, परंतु कसं आहे दुसऱ्याला अनुभव आल्याशिवाय मला आला म्हणून तुम्ही वापरणार नाही.
ते बर
तुम्ही दुसऱ्या आणि कोणाला दिले, मी त्यांना वापरल्यानंतर त्यांना एक विचारा तुम्ही,
त्यांना विचार.
बर बर. आता ज्या तिघा चौघांना दिलं त्यांना रिझल्ट एक नाही.
एक नंबर, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही,
मग ज्यांना दिलं त्यांना कुणालाच अडचण नाही.
नाहीच. उद्या सद्यस्थितीला अडचण पण नाही त्यांना.
सद्यस्थिती नाही,
आणि मला खात्री आहे की त्यांचे जनावर सुधारणार, जनावर सुधारल्यानंतर आपोआप ती मला सांगणार की बाबा अजून कुठे मिळते का मला सांग, दे.
बर बर बर
कारण का जनावर ज्यावेळी शांत येतं किंवा त्याच्याकडे बघितल्यानंतर जे समाधान येतं ना, ती व्यक्ती असेल तर तिला अशा पल्लवी त्याच्या होतात की काय नाही बाबा ह्याच्यापासून मला समाधान.
बर.
समाधान
समाधान आहे, बरोबर. आज सर्वात महत्त्वाचं तेच आहे.
ठीक आहे. एवढे वैरण विरण घालून सकट जनावर जर शांत नसेल तर ते
म्हणजे एवढं जर आपलं बर हो हो.
सो
सगळं वेस्ट.
आणि जर हे सगळं व्यवस्थित असेल तर आपण सुद्धा
नाही डिस्टर्ब होत,
आपल्या जरा
आनंदाने करू शकतो.
डिस्टर्ब होत 1 सेकंड असं.
बरोबर आहे. म्हणजे जबरदस्त मला रिझल्ट आलाय, हे तुमचा आत्मविश्वास आणि ते सांगते.
हा.
बरोबर. सर, जर आता बघितलं आपण तर हे जे मागं जे शेण सगळं उडलंय त्याच्यात जे शितोड आहे, बरोबर, ते आधीच शेण आहे मिल्क चार्जर वापरायच्या
बरोबर.
बरोबर
आधीच.
हो, बरोबर.
आणि आता जे आहे बघा हे एकदम किती घट्ट आहे.
घट्ट पाय जरी मारला तरी ते बरोबर तिथं हे.
पाय जरी मारला आता तरी ते घट्टच पडले आणि
आणि ते जर म्हणजे ज्यावेळी शेण पडायला सुरुवात होती त्यावेळी चितड्या त्याच्यावरती उडले होते
उडलं त्या
हे वापरायच्या अगोदर.
वापरायच्या अगोदर घट्टच, जरी लात मारली तरी शेण तसंच पडतं.
वापरायच्या अगोदर. आता आता एकदम घट्ट आहे, लात मारली तरी घट्टच पडतंय. म्हणजे हे रिझल्ट इथंच दिसून येतोय.
रिझल्ट.